Sach ka sath S S news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उदगीर शासकीय रुग्णालयामध्ये एक व्यक्ती आहेत ज्यांना निवडणुकीमध्ये ते विजयनगर येथील रहिवासी आहेत, त्यांना त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला आहे की तुम्ही
विजयनगर तालुका देवणी म्हणून.
तुम्ही विजयी उमेदवार, ते काँग्रेस पक्षाचे आहेत बहुतेक, व भाजपाचे पराभूत उमेदवार पराभूत झाल्यामुळे त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे की तुम्ही विजयी उमेदवाराचे काम का केले व माझे काम का करा नाही. या निवडणुकीच्या वादातून जीवघेणा हल्ला हा विजयनगर येथे झाला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय परिस्थिती आहे नेमकं, कथा व कशा.
उमेदवार गावातीलच होते, त्यांचा पराभव झाला. मी काँग्रेसचा काम केलं आहे म्हणून काल संध्याकाळी सात साडेसात वाजताच्या दरम्यान मी घरी होतो, तर ते भाजपा उमेदवार, पराभूत उमेदवार विजयकुमार मल्लप्पा बोरोळे मल्लप्पा बोरोळे यांनी यांनी
इथं मानावर हे दिसत आहे वन, इथं पण मार मारहाण झाली का?
मारहाण झाली. त्यावेळेस मी हातामध्ये कोयता धरलो, हात कट झाला.
मग आता तुम्हाला शासनाकडे काय माग मा-, मागणी आहे तुमची?
न्याय मिळावं आणि तो दोषीवर कडक कारवाई व्हावी.
तर हे अवस्था आहे पीडितांची की तुम्ही दुसऱ्या उमेदवाराचं प्रचार का केला म्हणून जीवघेणा हल्ला एका अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या युवकावर करण्यात आला. हा भाजपा सध्या देशामध्ये राज्यामध्ये भाजपाचं सरकार आहे व त्या सत्तेच्या जोरावर तर हा हल्ला झाला नाही ना, अशी शंका व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस प्रशासन याची गंभीर दखल घेऊन त्वरित आरोपीवर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. आप क्या? आप ते?